नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. 2025मध्ये जागतिक वारसा स्थळं जी युनेस्कोने घोषित केली आहेत अशी 44 आहेत आणि चर्चेत का आली ते आपल्याला माहिती आहे, कारण की भारतातील अर्थात महाराष्ट्रातील जे मराठा लष्करी भूदृश्य होती त्यांना या ठिकाणी 44वे जागतिक वारसा स्थळ म्हणून मान्यता भेटलेली आहे. त्यामुळे आपला ही पूर्ण युनेस्कोची भारतातली जेवढी काही वारसा स्थळं आहे त्यावर चर्चा करण्याची गरज आहे आगामी सगळ्याच परीक्षांसाठी. 47वी जागतिक वारसा समितीची बैठक झाली होती आणि त्या ठिकाणी ही घोषणा केलेली आपल्याला दिसते आहे. आपण या ठिकाणी बघूया की नेमकं काय काय याच्या आधीची कोणती वारसा स्थळं आहेत आणि त्यांचा इतिहास काय आहे. बघा, मराठा लष्करी भूदृश्य थोडक्यात जे गडकिल्ले आहेत, 12 गडकिल्ले यांचा समावेश या ठिकाणी केला आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रातले 11 आणि एक जिंजी नावाचा किल्ला जो आहे तो त्या ठिकाणी त्यामध्ये आलेला आहे. जुनं पारंपरिक किल्ले आणि स्थापत्य स्थळं या दृष्टीने याला महत्त्व आहे. बघा, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर ही 44वं हे नवीन हे आहे, 47वी बैठक आहे, हे तुम्हाला माहीत असलं पाहिजे. आणि भारताची जी सांस्कृतिक आणि स्थापत्य वारसा आहे ना त्या अनुषंगाने याला महत्त्व आहे, कारण तसा प्रश्न विचारला जाईल. दुसरं विचारलं जाईल कोणाच्या कालखंडातली बांधलेली हे आहेत, तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात जे धोरणात्मक किल्ले बांधली गेली त्याच्यामधले हे दृश्य आहेत. आणि आपला आधीचं मग अजिंठा, ताजमहल वगैरे त्या बाबी तर माहीतच आहे, त्यावर आपण बोलणारच आहोत. बघा, 2024च्या सुरुवातीला अहोम राजवंशातील आसाममधील मोईदम हे 43वं जागतिक वारसा स्थळ बनलं होतं. बघा, आसाममधलं अहोम राजवंशामधलं मोईदम आणि आता ही 44 नंबरचं महाराष्ट्रातलं, ते आपल्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे कारण की आपल्या राज्याचा संबंध आहे. बघा, abhyas katta ॲपवर आपण DMERची अग्निपंख बॅच बघतोय, वनरक्षक भरती, वनसेवक भरती, Mukhyasevika, सरळ सेवेचे बॅचेस या ठिकाणी तुमच्यासाठी चालू आहेत, तुम्ही ते जॉईन करू शकतात. आता युनेस्कोचे हे जे 34 हे 44 जागतिक वारसा स्थळ आहे ना, यामधले 36 हे सांस्कृतिक वारसा स्थळं आहेत. यामधले 7 जे आहेत ना ते नैसर्गिक सौंदर्यासाठी ओळखले जाणारे जागतिक वारसा स्थळ आहे. आणि एक खांग चेंग झोंगा नावाचं जे राष्ट्रीय उद्यान आहे ते संस्कृती आणि निसर्गाच्या मिश्रणासाठीच आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही 44चा उल्लेख करतात तेव्हा त्यामध्ये हे 36 जे सांस्कृतिक, 7 नैसर्गिक आणि ते सांस्कृतिक निसर्गाचं मिश्रण म्हणून ते एक, असं 36 प्लस हे 8 44 अशी बेरीज तयार होते. थोडंसं डीपमध्ये प्रश्न विचारला तर असा विचारतील. आणि हे राष्ट्रीय उद्यान तुम्हाला विचारलं गेलं, मी काल परवा एक लेक्चर घेतलं जागतिक वारसा स्थळावरच्या प्रश्नांचं, त्यामध्ये मग हे राष्ट्रीय उद्यान विचारलं होतं. काय विचारलंय तुम्हाला आता कळतंय.
आता जगभरामध्ये भारत कितव्या नंबरवर आहे मग या बाबतीत? तर फक्त 5 देश असे आहेत जिथे भारतापेक्षा जास्त जागतिक वारसा स्थळं आहेत. आता आपल्याकडे सगळ्यात आधी अजिंठा लेणीचा समावेश 1983 मध्ये केला गेला होता. वेरूळ लेणी असेल, आग्र्याचा किल्ला असेल, ताजमहाल असेल, हे एकदम सुरुवातीच्या काळामध्ये समाविष्ट झालेले वारसा स्थळं म्हणून आपल्याला बघता येतात. पुढे मग इतर वेगवेगळ्या बाबी यामध्ये समाविष्ट करण्यात आल्या. आता 44 नंबरचं हे स्थळ आपण बघतोय, प्रचंड विविधता या ठिकाणची बघतोय. आता आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं बघायचं आहे हे जे 44 आहेत यांची यादी आपण बघूया, थोडक्यात चर्चा करूया, कारण की हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. पहिला मुद्दा तर सगळ्यात पहिलं भारतातलं जागतिक वारसा स्थळ कोणतं असा प्रश्न आला तर ते अजिंठा लेणी महाराष्ट्रातलं आहे, सांस्कृतिक स्वरूपाचं आहे. आता काय झालं, 1983 मध्ये अजिंठा लेणीनंतर लगेच वेरूळची लेणी, आग्र्याचा किल्ला आणि ताजमहल, म्हणजे चार गोष्टी, चार ठिकाणं होते जे जागतिक वारसा स्थळामध्ये 1983लाच ॲड झाले. पुढे सूर्यमंदिर जे कोणार्कचं आहे 1984 मध्ये, बघा 1984ला सूर्यमंदिर कोणार्कचं आणि महाबलीपुरमचं जे स्मारकं आहेत, आता हे कोणार्कचं सूर्यमंदिर ओडिशामध्ये आहे, महाबलीपुरम चे स्मारक तमिळनाडूमधले आहेत आणि हे सांस्कृतिकच. यांचे राज्य लक्षात ठेवा, तुम्हाला राज्यावर प्रश्न येतो. काझीरंगा राष्ट्रीय उद्यान आसाममधलं 1985 मध्ये हे नैसर्गिक आहे. बघा राष्ट्रीय उद्यान अभयारण्य आले की त्याला नैसर्गिक म्हणायचं. तसे 7 आहेत आपल्याला माहिती आहे. मानस आसाममध्ये, बघा मानस आणि काझीरंगा 1985 मध्ये दोन्ही सोबतच. केवलादेव राष्ट्रीय उद्यान जे नैसर्गिक राजस्थानमधलं, बघा तुम्ही बऱ्याच वेळेस बघतात आपल्या परीक्षांमध्ये सरळ सेवेला वगैरे GK मध्ये यावर प्रश्न येतात, हे राष्ट्रीय उद्यान आपण म्हणतो अरे हेच का रिपीट होतात, कारण की हे जागतिक वारसा स्थळ आहे, त्यामुळे याला जास्त महत्त्व आहे. राजस्थानमधलं हे केवलादेव 1985चं नैसर्गिक आहे. गोव्यातलं चर्च आणि कॉन्व्हेंट याला 86 मध्ये भेटलं, आता हे सांस्कृतिक आहे. खजुराहो मध्य प्रदेशमधलं सांस्कृतिक आहे, 1986 मध्ये भेटलेलं. हम्पी येथील स्मारक कर्नाटकमधलं 86. बघा खजुराहो मध्य प्रदेश, हम्पी कर्नाटक राज्य विचारले जातात. फतेपूर शिकरी उत्तर प्रदेश 86. तुम्हाला आहे ना सणावळ्यापेक्षा ना राज्य जास्त महत्वाचे. प्रश्न जे येत आहेत का ते आपण थोडेसे त्यावर जर लक्ष दिलं तर मला वाटतं सोपं काम होणार आहे. पट्टाडकल येथील स्मारक जे आहेत ते कर्नाटकमधले आहेत. बघा पट्टाडकल कर्नाटक राज्य. एलिफंटा केव्ज महाराष्ट्रामधल्या 87चे. आता महाराष्ट्रातले जे आहेत ना त्याचं तुम्ही सणावळ्या लक्षात ठेवू शकतात, इतर नाही ठेवलं तरी चालतं. चोल मंदिरं जे आहेत तमिळनाडूमधले आहे.
सुंदरबन पश्चिम बंगालमधलं आहे 87मध्ये. सुंदरबन, चोल, नंदादेवी आणि व्हॅली ऑफ फ्लॉवर्स जे आहे उत्तराखंडमधलं आहे. काय? Nanda Devi, valley of flowers Uttarakhand. सांचीची बौद्ध स्मारक मध्य प्रदेशमधली. हुमायूंचा मकबरा दिल्लीमधला 93मध्ये हे ॲड झालं. कुतुब मिनार आणि त्याची स्मारकं दिल्लीमधली 93ला ॲड झाली. मला तर वाटतं यांची कमिटी एकदा आली की शेजारी बाजारचे सगळे बघून घेते आणि शेजारी शेजारची देऊन टाकले यांनी. ते ग्रेटच आहे, पण आपल्याला ते तसं <laughs> म्हणता येतं थोडंसं याच्यामध्ये. पुढे भारतातील पर्वतीय रेल्वे बघा, पर्वतीय रेल्वे पश्चिम बंगाल, तमिळनाडू, हिमाचल प्रदेश यांना एक जागतिक वारसा म्हणून स्थान दिलेलं आहे. बघा, तीन वेगवेगळे राज्य आहे, म्हणजे एक उत्तरेकडचं राज्य आहे, एक दक्षिणेकडचं राज्य आहे. या रेल्वेंना जागतिक वारसा म्हटलं गेलं आहे. ते बघण्यासारखं आहे ते. बोधगयातील जे महाबोधी परिसर मंदिर आहे बिहारचा, त्याला या ठिकाणी याच्यामध्ये स्थान आहे. भीमबेटकाच्या गुहा, हा प्रश्न अनेक वेळा आला MP मधला भीमबेटका गुहा. पुढे जर बघितलं आम्ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस 2004मध्ये, ज्याला आधी व्हिक्टोरिया टर्मिनस म्हटलं जायचं, ते सुद्धा एक जागतिक वारसा ठिकाण आहे. चंपानेर पावागड पुरातत्व उद्यान गुजरातमधलं, लाल किल्ला दिल्लीचा, जंतर मंतर राजस्थान जयपूरमधलं, याला सुद्धा वारसा स्थळामध्ये समाविष्ट केले. आणि पश्चिम घाट आपण जे बघतो ना, सगळं फिरायला जातो सह्याद्रीमध्ये, ते जागतिक वारसा ठिकाण आहे ते. महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तमिळनाडूचा पूर्ण पश्चिम घाट जो आहे ते नैसर्गिक वारसा ठिकाण आहे. राजस्थानमधले किल्ले, याला तर म्हणजे आपले महाराष्ट्रातले किल्ल्यांना तसं लेट झालं. राजस्थानमधले डोंगरी किल्ले 2013मध्येच यांना वारसा म्हणजे आपण त्यांचा रेफरन्स दिलेला असणार आहे हा प्रस्ताव सादर करताना. गुजरातमधील पाटण या ठिकाणची राणी की वाव हे 2014मध्ये गुजरातची राणी की वाव. ग्रेट हिमालयन राष्ट्रीय उद्यान संवर्धन क्षेत्र. आता ग्रेट हिमालयन आलं की हिमाचल प्रदेशचा संदर्भ या ठिकाणी येतो, फसवणार आहे पण इथे तुम्हाला जम्मू काश्मीर वगैरे उत्तराखंड असे ऑप्शन येतील. नालंदा महाविहार बिहारमधला आहे. खांग चेंड झोंगा राष्ट्रीय उद्यान बघा हे सिक्कीममधलं, हे एक मिश्रित, एवढं एकमेव मिश्रित या, म्हणजे ती सांस्कृतिक आणि नैसर्गिक दोन्हींचं संगम आहे. ले कार्बुझियर यांचं स्थापत्य कार्य. आता तुम्हाला एक प्रश्न मी विचारला होता कालच्या त्या सराव प्रश्न संच तुम्हाला याच्यावर मी बनवला एक, मला वाटतं 50 प्रश्नांचा काहीतरी बनवला आहे. तर ते काही जणांना वाटलं असेल अरे हे ले कार्बुझियर यांच्यावर का प्रश्न टाकला, तर हे जे चंदीगड आहे ना, चंदीगडला जे नियोजित सिटी बनवलंय ते यांनी बनवलंय आणि तो सुद्धा एक सांस्कृतिक वारसा आहे आमचा चंदीगडचा. ले कार्बुझियर यांचं हे स्थापत्य कार्य म्हणून चंदीगडकडे बघितल्या जातं.
पुढे अहमदाबाद, ही याला हिस्टॉरिकल सिटी ऑफ इंडिया म्हणून याला जागतिक वारसा स्थळात घेतलेलं आहे. मुंबईतलं Victorian Gothic and art deco शैलीतले जे कलाकार समूह आहे ते 2018मध्ये, हे महाराष्ट्रातलं 2018चं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही जातात ना CSTला, CSTपासून जे गेटवे ऑफ इंडियाकडे जातात, ज्या जुन्या बिल्डिंग्स आहेत ना ब्रिटिश लोकांच्या कालखंडातल्या, त्या गॉथिक शैलीतल्या बिल्डिंग्स त्याला जागतिक वारसा स्थळ म्हणून ठिकाण म्हणून मान्यता दिली आहे. जयपूर शहर राजस्थानमधलं जयपूर. पुढे काकतीया रुद्रेश्वरा रामप्पा मंदिर ज्याला आपण म्हणतोय ते तेलंगणामधलं, बघा हे रामप्पा मंदिर तेलंगणाचं. धोलवीरा हडप्पा शहर गुजरातचं. शांतिनिकेतन पश्चिम बंगालमधलं रवींद्रनाथ टागोरांचं. होयसळांचे जे समूह आहेत कर्नाटकमधले यांना सुद्धा 2023मध्ये या ठिकाणी स्थान भेटलेलं आहे. मोईदाम्स 2024मधलं अहोम राजवंशातले ज्या टेकडी आहेत, दफन पद्धती जी आहे त्यांची, ती या ठिकाणी ॲड केली. आणि 2025मध्ये भारतातलं मराठा लष्करी भूदृश्य जे आहेत त्यांना या ठिकाणी याच्यामध्ये स्थान भेटलेलं आहे. हे सगळं इंटरेस्टिंग आहे. हे मोईदम्स एक लेटेस्टमधलं लक्षात ठेवावं लागेल, त्याच्यानंतर महाराष्ट्रातलं हे लक्षात ठेवावं लागेल. ओके, दोन्ही गोष्टी आपल्यासाठी कामाच्या आहे. आता आमच्याकडे जे ॲड केलेलं आहे महाराष्ट्रातले हे भूदृश्य, थोडंसं याचे किल्ल्यांच्या नावांचा तुम्हाला एक उलगडा थोडासा झाला पाहिजे. यात जर बघितलं तर रायगड, राजगड, प्रतापगड, जिंजी म्हणतो खरं म्हणजे आपण याला जिंजी म्हणतो, आणि इतर असे 12 किल्ले याच्यामध्ये आहे. याच्यात पुण्याजवळचा तो लोहगड सुद्धा आहे, पण याच्यामध्ये सिंहगड नाही आहे, हे लक्षात ठेवा. सिंहगड नाही आहे, तो सुद्धा एक चांगला किल्ला आहे. याच्यामध्ये शिवनेरी आहे, शिवनेरी आहे. याच्यात आणखी एक गोष्ट लक्षात घ्यायची, साल्हेर नावाचं आपलं 2 नंबरचं शिखर आहे ना महाराष्ट्रातलं, ते सुद्धा याच्यामध्ये आहे. साल्हेर ते तुम्हाला माहीत असलं पाहिजे, साल्हेर, कारण तो साल्हेरचा उल्लेख कामाचा आहे. आता या ठिकाणी याचं निवड का झाली, तर या ठिकाणी ज्या भूस्मार्ट तटबंद्या आहेत, लवचिक युद्धाद्वारे एक भक्कम साम्राज्य या ठिकाणी शिवाजी महाराजांनी जे उभारलं, मग ते स्थापत्यशैली त्याच्यातली जी आहे तिचा या ठिकाणी अभ्यास केला गेलेला आहे, ते माहीत असलं पाहिजे. आणि जागतिक वारसा संवर्धनामध्ये भारताचा प्रभाव जो वाढतोय तो सुद्धा इथे महत्त्वाचा आहे. जागतिक स्तरावर भारत 6वा आहे आणि आशिया पॅसिफिकमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे, हेही आपल्याला माहीत असलं पाहिजे. बघा, abhyas katta ॲप्लिकेशन आहे, चाणक्य बॅच, तलाठी भरतीची, पशुधन पर्यवेक्षकची संपूर्ण बॅच, GMCची परिपूर्ण बॅच, मनपा भरतीची विजयी भव बॅच आणि ग्रामसेवकची विजेता बॅच तुमच्यासाठी चालू आहे. प्रवेश या ठिकाणी देणं. थांबूया.